गोपाल कृष्ण भगवान की जय। अध्याय अठरावा। श्री गणेशाय नमः। करिता श्रीहरीचे स्मरण दारुण विघ्ने पळती उठून कोटी मुहूर्ताहुनी विशेष पूर्ण कृष्णचिंत जाणावे। अद उदंड मुहूर्त साधिले परी श्रीकृष्णाशी स्मरण नाही केले तरी तितकेचे कुमुहूर्त झाले विघ्ने सबळ धावती। षष्ठी नवमी व्यतीपात वैधृती कल्याणी कुयोग समस्त इतक्यासही मंगल करीत नाम हरीचे निर्धारे। सर्वदा लाभानी जय धरिती स्मरण करत्याचे पाय तो कधी न पावे पराजय। जो हृदय ध्याय हरिते जो नाम न विसंबे अहोरात्री नित्य उत्सव ज्याचे मंदिरी वैकुंठपती तो श्रीहरी त्यासही क्षणभरी न विसंबे। तेची सुलग्न सुदिन तारा शशी देवबळ पूर्ण जे इंद्रापतीचे चरण प्रेमे करुण आठविती। राजभोग विपुल सर्वदा पुत्र विद्या धन संपदा इतके इच्छी कामिक सदा तरी तीही गोविंदा स्मरावे। शस्त्र यागाचे निजफल जरी इच्छितसे तू नित्यकाळ तरी चिंती घननिळ तमाल नीळ साजरा। केले असेल अभक्ष भक्षण दृष्ट प्रतिग्रह सुरापान तरी हरीने केले पुतना शोषण त्या श्रवणे करुणी जाय दोष जाय। ज्यासी न कळता जा घडला जर जार तीही रासमंडळी खेळला यादवेंद्र। जे श्रवण करता चरित्र पाप जाय झडूनी। ब्रह्महत्या दोष घडले पूर्ण तीही करावे रासकथा श्रवण। श्रवणी ऐकता कलिया मर्दन सर्प जाणन बाधती। ऐकता गोवर्धन उद्धारण कथा निरसे सकल संकट व्यथा। अवघा हरिविजय ऐकता सर्व कामना पुरती हो। हा हरिविजय ग्रंथ ऐकता पवित्र त्याच्या वंशी होय विजयी पुत्र। एकावर्तने संकट मात्र निरसोन जाय सर्वथा। ऐसा वर पंढरी नाथे दिदला हरिविजय ग्रंथाते असत्य कदा नाही येथे प्रचित भावार्थ पाहावे। सतराव्या अध्यायी जाण पूर्ण झाले रासक्रीडा कथन। आता अक्रूरागमन सावधान परिसावे। ऐकोनी हरिप्रताप उदंड कंस चिंताक्रांत अखंड म्हणे श्रीकृष्णाने मारले दैत्य प्रचंड। देव समस्त भीती जया पंचाननाचा प्रताप ऐकोनी भयभीत जे वारण की यशवंत ते वनितानंदन दकशूक ऐकटोनी तटस्थ। तैसे भवे व्यक्त कंस गोड काही न वाटे जीवास नाठवे रात्र किंवा दिवस परमपुरुष दृष्टी पुढे देखिले नसता चक्रपाणी। दुरुणी प्रताप ऐकता श्रवणी तैसीच मूर्ती ध्यानी मनी ठासोनी बैसली। मिळवूनी प्रधान चतुर विचारीत बैसला कंस नृपवर मने आम्हासी नाटोपे नंद किशोर ऐसा प्रकार यौजावा। प्रधान म्हणती धनुर्याग आरंभावा आता सवेग बळीराम आणि श्रीरंग आदरे करुणी आणावे. नंदादी गवळिया समवेत मान देऊन आणावे येथ. नम्रवचने बोलोनी बहुत शेवटी घात करावा. दिवसा भीती गृही अग्न कागे लागली नम्रता धरून. तैसे गवळिया समवेत रामकृष्ण तेथोनी कोंडूनी वधावे. वृक्षवल्ली जो वाढे लागे तो खुंडून टाकावी वेगे. तरीची आपणा सुख भोगे चिरकाल आसिजे नृपवरा. अनर्थ थोर बहुत दूर आहे म्हणून सुखे निद्रा करू नये. सत्वर करावे उपाय तरीच कुशल आपले. नयनी हरप खुळपता सत्वर काढावो तत्वता. कटंकपदी भेदिता आधी काढे जे कोरुनी. तैसे नाना उपाय करुनी रामकृष्ण तेथे आणुनी. विश्वासुनी द्यावे प्राणा तरी कार्य साधेल. दाऊनी या अंगपतन पाषाण फोडी लोह घन. की कटंक चरणी लागून तैसे जैसे जिव्हार भेदती. मस्तक करुणी खालती पारधी वधे जैसे मृगाती. की सराटे जेवी महागजाते किंकाळूनी उभे करती. की बग नाग मुखी घालिता जिवेसे गोड लागे खाता. स मग सवेची मृत्यू व्यथा प्राप्त तरी तत्काळ. वरी आमिष लावूनी क्षणमात्र गळभेदी तै जैसा जिव्हार. की चने टाकोनी वानर विश्वासुनी धरती पै. का वरे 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 बोले गोड मैंद परी आपुलिया कार्याशी सावध. तैसे राम आणि गोविंद विश्वासुनी वधावे. ऐकोनी प्रधानाच्या युक्ती कंसाशी हर्ष न सामावे चित्ती. म्हणे तुमची बुद्धी पुढे बृहस्पती उना मज वाटत असे तरी आता पाठवावा कोण. नम्र बोलका विलक्षण नाना युक्ती करुण रामाकृष्ण आणि जो प्रधान म्हणती पाठवावा अक्रूर. स्थिर बुद्धी परमचतुर त्याचे बोले जो क्षण मात्र न लागता येथे येती पै. मग बोलूनी आक्रूर कंसे दिदले वस्त्रालंकार. म्हणे तुम्ही जाऊनी सत्वर रामाकृष्णा आणा येथे. धनुर्याग मांडिला येथे सांगावे नंदादी गवळिया ते. महोत्सव पाहुनी मागुते गोकुळासी जाईजे. आमचा दिव्य रथ जाई घेऊनी वरे बैसावे च रामचक्रपाणी. उदयासिक सत्वर दोघांसी घेऊनी यावे उत्सव पहावया. आज्ञा बंधुनी आक्रूरे रथ घेऊनी निघाले त्वरे. म्हणे माझे या सुकृत तरुवरे आ वाढी आजी घेतले. मनात चिंता वाटे थोर म्हणे कंस चांडाळ दुराचार. राम आणि यदुवीर दोघे सुकुमार कैसे आणू. मागोती श्री कृष्ण चरित्र आठ अद्भुत आठवी मनात. संहारले दारुण दैत्य केशी अगबकादिक पै. श्रीकृष्ण प्रतापा पुढे देख कंस काय बापुडे मशक. जगद्वंदाशी आवश्यक नेई नाता निर्धारे. अनेक चिंती एका अंतरी मद्विवासाशी हरी धरी न न धरी न धरी. हा हा कंस म्हणून या मजवरी कोपेल काय जगतात्मा. तो तरी सर्वात्मा सर्वसाक्षी जो अनंत ब्रह्मांड चित्ता परीक्षी. भक्त भक्ताची लक्षणे लक्षी संकटी रक्षी दिसदासा. म्हणे आज धन्य माझे नयन देखतील वैकुंठीचे निधान. पूर्ण ब्रह्म सनातन मी पाहीन डोळे भरी.
जो दशशतमुखांग शयन मी त्याचे पदी भाल ठेवून. जो नीलग्रीवेचे हृदयस्थान चतुरानन बाळ ज्याचे. जो क्षीराब्धवासी पूर्ण ज्याचे वेदशास्त्रा न कळे वर्म. त्या हरीसी आजी क्षेम देईन प्रेमे आवडे. जो निर्गुण निराकार जो देश काल रहित अपार. जो गोकुळी यादवेंद्र डोळे भरून पाहिन मी. नाना शास्त्र पद्धती आग्रहे जो जो अर्थ भाविती. तो हा एक जगतपती गोकुळा माझी अवतरला. वेदांती परब्रह्म जे स्थिती स्थापिती तोची हा क्षीराब्धजापती. मीमांसके कर्मे करती या लागी पावावया. नैयायिक म्हणती ईश करता तोच हा चातुर्मास्याचा पिता. तोच आदिमायेचा निज भरता करता हरता पळतो जो. कपिल मुनी सांख्यशास्त्री प्रकृती पुरुष विभाग करी. तोच हा गोकुळ पुतनारी डोळे भरून पाहिन मी. व्याकरणाकार शब्द साधती योग साधन पातंजल करती. शैव याची शिव म्हणती तोची यदुपती अवतरला. वैष्णव म्हणती चक्रपाणी शक्ती गणेश वारसमणी. इच्छा मात्रे जी रूपे धरुणी नंदभुवनी अवतरला. दुरुनी आकुर गोकुळ देखत षष्टांग घातले दंडवत. म्हणे धन्य जीव व्रजवासी समस्त मुख पाहती हरीचे. तो गोखोरा माझी चांगली हरीची पाऊले उमटली. अक्रूरे घेऊन येते धुळी लावली भाळी आपुल्या. जोडून या दोन्ही हस्त चरण चाली अक्रूर चालत. कंठ झाला सद्गदित अश्रुपात वाहती. पदमुद्रा उमटल्या जेथे मागोती प्रणिपात करती तेथे. जो वृक्ष देखिले निज भक्ते तो त्याते बोलत. म्हणे धन्य धन्य तुम्ही वृक्ष तुमच्या छायेशी बसे कमलाक्ष कमलपत्राक्ष. जो भूतात्मात्मा कर्मध्यक्ष सहस्राक्ष शरण जया. जो संध्याकाळी परतले गोभार गोपाळासहित यादवेंद्र. त्यांचे ज्येष्ठ बंधू भोगेंद्र वाद्य गजर बहु होती. गोरज धुळी दाटली बहुत तेने झाकेला अकुलांचा रथ. नंद मंदिराजवळी अकस्मात अक्रूर तेव्हा पातला. अक्रूर नंदे देखोनी धावून दिदले लिंग क्षेमालिंगन. तो पातले दोघे जण शेष नारायण ते काळी. देखिला त्रिभुवन नायक डोळा निज नीलज मूर्ती वर्ण घनसावळा. रुळती आपाद वनमाळा गोरजे डवारले मुखचंद्र. उदार श्रीकृष्ण आकर्ण नयन कुंडलासी शोभवती कर्ण. हरितनुच्या आश्रये पूर्ण अलंकार घवघवती. अक्रूर यद यादवा वडील बहुत देखो निया श्रीकृष्णनाथ. चरणवंदवया धावत तो अक्रूरे दंडवत घातले. नेत्री चालेला विमला विमलांबुजधारा तैसे देखोनी परात्पर सोयरा. अक्रूराचे कर धरुणी त्वरा उठोनी क्षेम दिदले. अक्रूराच्या गळा मिठी दृढ घातली जगज्जेठी. रविवर शत्रू आणि परमेष्ठी यासी भेटी नव्हेची. निजभक्त जाणती जे गोडी तेथ समाधी कायसी बापुडी. तीर्थव्रताची या कोडी वारुणी या ओवाळी जे. क्षणाक्षणा तो आकुर कृष्ण मुख निहाळी सुंदर. धरी हरीचे चरण वारंवार तृप्त नव्हेची सर्वदा. बळीरामाशी नमुनी अक्रूर दिदले अलंगिन. साक्षात शेष नारायण अवतार पुरुष भेटले. अक्रूरा अक्रूराचे दोन्ही हस्त बळीराम आणि अच्युत धरुणी प्रवेशले मंदिरात. नंदासहित तेवदा. यशोदेसी नमस्कारुणी अक्रूर आसनी बैसला सादर. सांगे मथुरेचा समाचार सविस्तर आद्यवंत जो. नंदासी म्हणे अक्रूर कंसे तुम्हासी बोलविले सत्वर. बळीराम आणि यादवेंद्र याग पहावया चलावे. धनुर्याग पाहुनी मागुती सवेच यावे गोकुळाप्रती. उदयीक उगवता गभस्ती अतिसंवस्तर अतिसत्वर निघावे. तो नंद यशोदा बोलत मथुरेस नेता कृष्णनाथ. तेची क्षण आमच्या प्राणांत होईल जाण अक्रूरा. श्रीकृष्णाचे करावया घात कंस अहोरात्र जपत. अक्रूर तू आमचा परम आप्त पाहावे बरवे विचारुनी. अक्रूर हसुनी बोलत तुमचे दृष्टी हे बाळ दिसत. परी हे कृतांतास ही शिक्षा निश्चित. कृष्णनाथ लाविल पै. श्रीहरी बोले ते समयी अंतरी भय धरू नका काही. चला मथुरेशी लवलाही गवळी घेऊनी समागमे. न लागता एक क्षण कंस तात्काळ मारीण. मुष्टिक चानुष्रा चाणूराचे मरण बहुत जवळी पातले. कृष्णे पूर्वी पराक्रम केले ते नंद यशोदे आठविले. थोर दैत्य संहारले अकबक कैशी प्रबलांदिके. गोवर्धन पर्वत उचलिला कालिया मर्दुनी अग्नी प्रवेशला. अखंडाल शारणा आला तोही देखिला सकलिके. हा सर्वदा असे निर्भय यासी कलकलाचे नाही भय. बुद्धीचा प्रवर्तक यादवराय गोष्टी ते मानली समस्ता. अक्रूर म्हणे प्रातकाळी निघावे नंदादी सर्व गवळी. गोकुळात मात प्रकटली की वनमाळी जातो उद्या. तो उगवला वारस मनी स्नान संध्या भोजन सारुणी. रामाने चक्रपाणी सद्ध झाले तेवदा. दिव्यरथ आक्रूरे सजला गोळियाचा मेळा निघाला. गोरस कावडी ते वेळा भरुनी घेतल्या कंस भेटी. यशोदा आणि रोहिणी ते नमस्कारले रामे रमानाथे. हात जोडून या मागती माते जाऊन या येतो पुढती पै. यशोदा म्हणे जगज्जेठी आता कैशी तुझे भेटी. स्नेहाचे उमाळे उठती पोटी स्तनापाना फुटलासे. तू जातोसे मनमोहना आम्ही आता न ठेवी आपुल्या प्राणा. माझी या विसावया राजीव नयना मनरंजना श्रीहरी. माझे सोवळे कानाई सावळे कानाई जगन्मोहने कृष्णाबाई. तुझे गुण आठवू किती काई मिती नाही तया ते. विश्वरूप दाविले वदनी व गोवर्धन उचलला चक्रपाणी. द्वादश गावे महाअग्नी तुवा गिळून रक्षिले. नंद जे बुडाले यमुदा यमुना जळी ते घेऊन आला से वनमाळी. सर्प बिळाले शक्तिस्थळी तेथे रक्षिली पाडसा. ब्रह्मांड नायका तू तू मी जननी तुम्हा लाज वाटतसे मनी. माता पिता बंधू भगिनी तूच माझे लवकरी श्रीरंगा. ऐसे बोलुनी यशोदा हृदय धरले परमानंदा. मने मनमोहना गोविंदा परतून येई लवकरी. मातेचे या चरणावरी मस्तक ठेवित मुरारी. माया मने पुतनारे उपेक्षा केली माझी तुवा. तो गोपिका आल्या धावत दोही करी.
हृदय पीटित एक पडती मूर्छांगत थोर प्राणांतक ओढविला। धरणीवरी एक लोळती एक दीर्घस्वरे हाका देती एकाहुनी कपाळ पाडती प्राणांतक गती ओढविली। एक म्हणती सावळा आता अग्नी लावेन गोकळा अगे गोकुळीचा प्राण चालका प्रेतकळा पातली। आहा अक्रूर चांडाळा परियेसा अकस्मात कोठोनी आलासी आहा गोकुळाची शे प्राण नेतोशी निर्दय होशी तुझ साच। सकळ गोकुळाचे हत्या अक्रूरा पडती तुझ्या माथा नेऊ नको कृष्णनाथा इतके आम्हासी देईजे। तुझे नाव ठेविले अक्रूर परी तू हिंसक निर्दय थोर बहुत झालासी का क्रूर परब्रह्म निष्ठुर तू होशे। तो रामकृष्ण रथावरी बैसून चालले झडकरी रथापुढे येऊन वज्रनारी आडव्या पडती कृष्ण धरणीये। एक अक्रूरा पुढे पदर पसरुनी म्हणती आम्ही अनाथे भिकारी दीन करी आजी कृष्णादान कीर्ती त्रिभुवन भरू दे। अक्रूर देखिता घेऊन माती गोपी आपल्या मुखी घालती म्हणती मनमोहना यदुपती न भेटसे आता तू। ऐसे देखोनी त्या अवसरा अष्टभावनावरती अक्रूरा नयनी चालल्या अश्रुधारा प्रेम देखुनी गोपिकांचे म्हणे धन्य धन्य ज्यांची यांचे प्रेम यांशी वंश केला पुरुषोत्तम जे निर्विकार परब्रह्म नामारूप ते. गोपीच्या शोकाशी नाही पार जैसा वनासी निघता रघुवीर पाठी लागले ते अयोध्यानगर तैसेच तेथे जाहले। जीवनाविन मत्स्य जैसे गोकुळीचे लोक तळमळती तैसे यशोदेशी मूर्छा येतसे धावतसे रथा पाठे। माझी विसावया जगज्जीवन पाहू मुख पाहू दे जगन्मोहन आला मज प्रेमाचा पाना पाजून कोणा सांगा पै। माझे सावळे कानाई उभा घे राजसे कृष्णाबाई तुझजवळे दिशा दाही ओस मज वाटते। कृष्णा मज परी झाली कैसे ताने बाळा टाकुनी परदेशी माता जाय सह गमनाशे गती तैसीच मज झाली। की काटक वनात आंधळे जाता सांगती टाकुनी जाती अवचिता तैसे मज गेले कृष्णनाथा पुन्हा मागतीन भेटीसे। ऐसे पद्मपुराणेचे सम समंत राधा जे येथे आली धावत रथापुढे येऊन त्वरित ध्यान हरीचे विलोकी हरी स्वरूप लावणी नेत्र हृदयी साठविला यादवेंद्र मग कृष्णचरणी ठेविले शिर झाले नवल थोरपये। जैसे उदकी मिळवून लवण तैसी राधा गेली अदृश्य होऊन हरिस्वरूपी हो झाली लीन दुसरे पण हरपले थोर झाला चमत्कार राधा हरिस्वरूप झाली गती। धन्य धन्य राधा पुण्यमूर्ती हरिस्वरूप राधा हरिस्वरूप झाली साचार। गोपी तटस्थ समग्र विनवती भाग्य राधेचे नाना साधने योगी साधती त्यासी ऐसी न नवे स गती। धन्य धन्य राधा पुण्यमूर्ती हरिस्वरूप जाहली। असो हरी मने अक्रूरा आता रथ चालवी सत्वरा तरीच या गोपिका सुंदरा मागे दुरी राहते। रथ धडधडली या समरगती क्रमुनी मागे टाकती जगती. तेव्हाची मूर्छा येऊन गोपिका पडती. हाका देती कृष्णा मागे. कपाळ पिडूनी फोडती हाका. आहा कमलावरा वैकुंठ नायका. आपले हाता गोपिका वधून जाई आताचे. आता केला आता केव्हा देखो पुढती. एक हाते केस ताडती. एक रथ क्रमती जात क्षिती दृष्टी पाहती सुंदरा. म्हणती प्राणसखया वनमाळी. तुझ्या या योगानल परमजाळी. एक म्हणती रथा जवळी धावून जाऊ चला गे. आकुराशे घालून कृष्णाशी आन. रथ आणावा वेगे परतून. नेंदी तरीच बळेचे हिरोण. आणो मनमोहन आताचे. आम्ही आहोत इतक्या सुंदरी. अक्रूर एकला काय करी. तो रथ गेला बहुत दुरी. विकळ नारी पडलिया. म्हणती वेदका परमपुरुषा. तुझविन ओस दाही दिशा. क्षीरसागर हृदय विलासा. जातोसे कैसा टाकुनी. चारी ध्वजानी कळस. रथ उतरुला सलख भूमीस. न दिसे तैसे काही निराश. थोर गोपीस जाहलीसे. अवघ्या गोपी आकांत करीत. गोकुळा परतला स्पुंदत. एक म्हणती अग्नी त्वरित. लावा आता गोकुळा. एक ऐसा शोक करीत सुंदरी. प्रवेशला यशोदेच्या मंदिरी. तो यशोदा म्हणे ते अवसरी. माझा श्री हरिदावा गे. यशोदा मंदिरात हिंडत रडत. म्हणे आता मज कैसा गे कृष्णनाथ. तो वैकुंठनाथ समर्थ. टाकून यथार्थ मज गेला. सकल गोपी यशोदेचे कंठी. घाले ती तेव्हा दृढमिठी. शोक केला तो न माये सृष्टी. न वर्णावेची कोणा ते. शुके वर्णिता ही कथा. सद्गदित कंठ झाला तत्वता. शुकाशी झाली ही अवस्था. ते वर्णिता मज नये. आणि सद्गदित झाला परीक्षिती. ढळढळा नयनी अश्रू वाहती. म्हणे श्रीकृष्ण वेदक मूर्ती. याची कीर्ती सांगा पुढे. असो यशोदा असा अंगे गोष्टी. सख्यांनो घर लागले लागते ते पाठी. आता माझ्या जगज्जेठी पुन्हा दृष्टी पडेना. कृष्णाची ही बाललेणी. टाकली गोपीं पुढे आणुनी. हरीची खेळावया खेळणी. हृदयी धरुनी माय रडे. वाघ नखे पदकमाला. पाहुनी या शोक करती वेल्हाळा. पादगळ्यांच्या ते वनमाळा. सदनी ठेविल्या ठाई ठाई. हरीची घोंगडी चालली. दशयां प्रती मोत्या ओवली. चिमणी हरीची मुरली ऐकता हरली चित्तवृत्ती. हरीचा प्राण चिमणा पितांबर. शिदोरीचे ते जाळे सुंदर. शिरीचे ते पिच्छे परी.